रामदास सोनवणे यांची एक कविता. सिल्याबस जरा जास्तच आहे. सिल्याबस जरा जास्तच आहे, दरवर्षी वाढतो. चॅप्टर पाहून पासिंगचा प्रॉब्लेम मनात दाटतो. तरी लेक्चर चालू राहतात, डोक्यात काही घुसत नाही. चित्र विचित्र आकृत्यांशिवाय फळ्यावर काहीच दिसत नाही. तितक्यात कुठून तरी कार्यक्रमांची तारीख जवळ येते. तितक्यात कुठून तरी कार्यक्रमांची तारीख जवळ येते. सेमिस्टरमधले काही दिवस नकळत चोरून नेते. नंतर लेक्चर जास्त घेऊन भराभर शिकवत राहतात. नंतर लेक्चर जास्त घेऊन भराभर शिकवत राहतात. प्रश्न उत्तरं उदाहरणं सांगून सिल्याबस लवकर संपवू पाहतात. पुन्हा हात चालू लागतात, मन लागत नाही. सरांशिवाय वर्गामध्ये कोणीच बोलत नाही. लेक्चर संपून प्रॅक्टिकलचा सुरू होतो पुन्हा खेळ. जर्नल पूर्ण करण्यामध्ये फार फार जातो वेळ. चक्क डोळ्यासमोर सिल्याबस चुटकी सरशी संपून जातो. परीक्षेमध्ये वाचूनसुद्धा पेपर का बरं अवघड जातो. परीक्षेमध्ये वाचूनसुद्धा पेपर का बरं अवघड जातो.